सोलापूर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या उजनी धरणात केवळ 16 TMC उपयुक्त पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. सध्या उन्हाळी पिकांसाठी विविध योजनातून उजनी धरणातून दररोज 4000 क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी 29.67% राहिली आहे. यामुळे सोलापूरकरांना पाण्याचा वापर काटकसरीने करावा लागणार आहे. मागील 6 मार्च पासून उजनी धरणातून उन्हाळी हंगामासाठी पाणी पाळी सुरू असून उजनी मुख्य कालव्यातून 2850 क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यातून 875 क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन 333 क्युसेक, दहिगाव योजना 60 क्युसेक असा विसर्ग सुरू आहे. साधारण एप्रिल महिन्याच्या अखेरीस उजनी धरण मृत साठ्यात जाण्याची शक्यता आहे. सध्या उजनी धरणात एकूण 79.55 TMC पाणीसाठा असून 63.66 TMC मृतसाठा धरला जातो. उजनी धरण मृतसाठ्यात गेल्यानंतर सीना माढा व दहिगाव सिंचन योजना बंद करण्यात येतात. सोलापूर शहराला उजनी जलवाहिनीतून दररोज 110 MLD पाणी मिळते. टाकळी ते सोरेगाव योजनेतून 90 MLD पाणी मिळते. हिप्परगा तलावातून देखील पाणी मिळते. यामुळे सर्वांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करावा असं आवाहन करण्यात आलं आहे.